जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने ahilyanagar च्या akole तालुक्यामध्ये शिवसेनेकडून शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच मेळाव्यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे ahilyanagar च्या akole इथे सध्या दाखल झालेत. akole शहरामध्ये शिंदेंच्या उपस्थितीमध्ये भव्य रॅली सुद्धा सध्या काढण्यात आलेली आहे. त्याची ही दृश्य आपण बघतोय आणि एकंदरीतच इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे akole शहरात दाखल झालेले आहे आणि भव्य अशी रॅली या ठिकाणी सुरू झालेली आहे. शहरातील महात्मा फुले चौकातून या रॅलीला प्रारंभ झाले असून ही रॅली आता महात्मा फुले चौकातून बाजार तळाकडे जाते आणि आपण जर पाहिलं तर युवक असतील, आदिवासी युवक असतील, यांच्यातला उत्साह या ठिकाणी दिसून येतोय. जो आदिवासी झेंडा आहे तो उपमुख्यमंत्र्यांनी हातात घेतला आहे आणि जय आदिवासीचा झेंडा घेऊन ते संपूर्ण जनतेला अकोल्यातील या ठिकाणी अभिवादन करतायत. त्यांच्याबरोबर संगमनेर विधानसभेचे आमदार amol khatal तसेच नेवासा मतदारसंघाचे आमदार vitthal lange हे देखील उपस्थित आहेत. एकूणच जर पाहिलं तर akole शहरात एक मोठा आनंद उत्सव आदिवासी दिनाचा दिसून येतोय. पहिल्यांदाच एखादा उपमुख्यमंत्री हा आदिवासी दिनाला या आदिवासी बहुल तालुक्यात आलेला आहे आणि त्यानंतर सुरू झालेल्या या रॅलीला आता बाजार तळावर पोहोचेल आणि त्या ठिकाणी या रॅलीची समाप्ती होऊन जाहीर सभा होणार आहे. कॅमेरामन kiran katare सह nidhi loza, ABP Majha.